सहा वजा चार बरोबर किती? आता या ठिकाणी सहा मधून चार वजा करायचे आहेत, म्हणजेच काढून टाकायचे आहे. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर वरी दिलेल्या संख्येएवढे आपण सफरचंद घेऊयात. मग वरी किती दिलेला आहे? वरी दिलेला आहे सहा, म्हणून या ठिकाणी आपण सहा सफरचंद घेऊयात. त्यानंतर या सहा मधून चार वजा करायचे आहेत, म्हणजे काढून टाकायचे आहेत, म्हणून या सहा सफरचंदापैकी चार सफरचंद आपण काढून टाकूयात. चला बरं मोजा आता किती राहिले बरं. तर बघा, एक, दोन, दोन सफरचंद राहिले, म्हणजेच सहा वजा चार याचं जे उत्तर आहे ते येतं दोन. पाच वजा तीन बरोबर किती? आता हे गणित सोडवण्यासाठी सर्वात अगोदर आपण वरील संख्येएवढे म्हणजेच पाच एवढे नारळाची झाडं घेऊयात. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. आता या पाच मधून तीन नारळाची झाडे आपल्याला काढून टाकायची आहेत, म्हणून आपण ही तीन झाडं काढून टाकली. मग बघा बरं आता किती शिल्लक राहिले? एक, दोन, म्हणजेच पाच वजा तीन याचं जे उत्तर आहे ते येतं दोन. सात वजा चार बरोबर किती? आता या ठिकाणी वरच्या सात एवढे आपण मेणबत्त्या घेऊयात आणि त्यामधून खालचा जो अंक आहे चार, या चार एवढ्या मेणबत्त्या आपण काढून घेऊयात. मग बघा बरं, सात मधून चार गेल्यानंतर किती राहतात? आता आपण राहिलेल्या मेणबत्त्या मोजून घेऊया. एक, दोन, तीन, म्हणजेच सात मधून चार गेल्यानंतर खाली किती राहतात? तीन. सहा वजा तीन बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर त्या झाडावरती किती खारुताई आहेत बघा बरं. तर वरची जी संख्या दिली सहा, या सहा संख्ये एवढ्या खारुताई या ठिकाणी आपल्याला बसलेल्या दिसत आहे. आणि थोड्याच वेळामध्ये काय झालं, खालचा जो अंक आहे तीन, या तीन एवढ्या खारुताई इथून निघून गेल्या. मग किती राहिल्या बघा बरं, एक, दोन, तीन, म्हणजेच सहा वजा तीन बरोबर उत्तर येतं तीन.
सहा वजा एक बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी वरच्या सहा या अंकाएवढे आपण मासे घेतलेले आहेत आणि त्यामधून खालचा जो अंक आहे एक, याच्या एवढे मासे त्याच्यातून काढून घ्यायचे आहेत. मग बघा, एक मासा त्याच्यातून आपण काढून घेतला, मग किती मासे शिल्लक राहिले मोजा बरं. एक, दोन, तीन, चार, पाच. किती मासे राहिले? पाच. याचाच अर्थ सहा मधून जर एक गेला तर खाली उरतात पाच. पाच. सात वजा पाच बरोबर किती? आता या ठिकाणी बघा, सात मधून पाच गेल्यानंतर किती राहतात? मग हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर वरती जे सात दिलेले आहेत तेवढे आपण झाडाचे चित्र घेऊयात. मग या ठिकाणी आपण सात झाडांची चित्र घेतलेले आहेत आणि त्याच्यामधून पाच चित्र आपण बाजूला काढूयात. बघा, मग सात मधून पाच गेले, याचाच अर्थ पाच चित्र बाहेर जर काढली तर किती शिल्लक राहिली? बघा, मोजा बरं. एक, दोन. म्हणजेच सात मधून पाच गेल्यानंतर किती राहतात? दोन राहतात. म्हणून सात वजा पाच याचं जे उत्तर येतं ते येतं दोन.
पाच वजा दोन बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवत असताना आपण सर्वात अगोदर पाच गुलाबाची फुलं घेऊयात आणि त्यामधून वजा दोन करायचं आहे, म्हणून या पाच फुलांपैकी दोन फुलं आपण काढून घेऊयात. आता बघा बरं किती फुलं शिल्लक राहतात. तर बघा, एक, दोन, तीन, म्हणजेच पाच मधून दोन काढल्यानंतर तीन शिल्लक राहतात, म्हणून पाच वजा दोन याचं जे उत्तर आहे ते येतं तीन. चार वजा दोन बरोबर किती? आता या उदाहरणामध्ये आपल्याला चार मधून दोन काढायचे आहे, म्हणून या ठिकाणी सर्वात अगोदर आपण चार आंबे घेऊयात. आता या चार आंब्यापैकी दोन आंबे आपण काय करूयात, काढून टाकूयात. मग बघा खाली किती उरतात, एक, दोन, म्हणजेच चार वजा दोन बरोबर याचं जे उत्तर आहे ते येतं दोन.